श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या सर्व स्वामी सेवेकरांकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीही असतेच. आपल्या देवघरामध्ये आपण स्वामींच्या फोटोची किंवा मूर्तीची स्थापनाही केलेली असते आणि त्यानुसार आपण अगदी रोज स्वामींच्या फोटोची किंवा मूर्तीची पूजा करतो आणि नित्यसेवासुद्धा आपण आपल्या घरी करत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरी का असावा, त्याचं काय महत्त्व आहे, आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवल्याने काय होतं, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामी समर्थ महाराज हे आपल्या सर्वांचे गुरु आहेत आणि स्वामींची सेवा करत असताना त्यांचे अधिष्ठान हे आपल्या घरामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठीच जो सेवेकरी स्वामींची सेवा करतो त्या प्रत्येक सेवेकऱ्याच्या घरामध्ये स्वामींचे अधिष्ठान म्हणजे फोटो किंवा मूर्तीही असलीच पाहिजे. स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीही आपल्या देवघरामध्येच आपल्याला ठेवायची आहे. शोकेशमध्ये किंवा आपल्या घरामध्ये इतरत्र कुठेही न ठेवता देवघरामध्येच आपल्याला स्वामींच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आणि स्वामींची मूर्ती ही पितळेची किंवा पंचधातूची असावी. तुम्हाला ज्याप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीही तुमच्या घरी आणता येत असेल त्याप्रमाणे तुम्ही ती आणायची आहे. आणि स्वामींची मूर्ती घरी आणल्यानंतर तिची विधिवत पूजा करून ती मूर्ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. आणि या मूर्तीवर तुम्हाला दररोज जरी अभिषेक करायला जमत नसेल तर निदान गुरुवारी तरी या मूर्तीवर तुम्ही अभिषेक हा जरूर करायचा आहे. स्वामींच्या मूर्तीवर आपल्या घरातील कोणीही अभिषेक हा करू शकतो. आणि जर तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा छोटा फोटो असेल तर तुम्ही त्याची स्थापना देवघरामध्ये करू शकतात. आणि जर हा फोटो मोठा असेल तर तुम्ही तो भिंतीवर हा लावायचा आहे. आणि हा फोटो लावताना तो तसाच आपल्याला लावायचा नाहीये, तर त्या फोटोखाली आपल्याला एक लाकडाची किंवा काचेची पाटीही आपल्याला लावायची आहे. नुसताच स्वामींचा फोटो आणून तो आपल्याला तसाच भिंतीवर ठोकून हा द्यायचा नाहीये, तर त्याच्या खाली एक काचेची किंवा लाकडाची पाटीही आपल्याला जरूर लावायची आहे. स्वामींच्या फोटोवर किंवा मूर्तीवर धूळ जमा होणार नाही, तसंच जाळे जळमटे सुद्धा फोटोला किंवा मूर्तीला लागणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपण आपल्या घरामध्ये स्थापन केलेल्या फोटोला किंवा मूर्तीला दररोज अष्टगंधाचा टिळा हा लावायचा आहे आणि तसंच धूप दीप नैवेद्य हा सुद्धा दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही दररोज जो काही स्वयंपाक केला असेल त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवू शकतात किंवा फळांचा किंवा खडीसाखरेचा किंवा दूध भाताचा सुद्धा नैवेद्य हा स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला दाखवू शकतात. जे कोणी नवीन सेवेकरी आहेत आणि स्वामींच्या सेवेला सुरुवात करणार असतील तर त्यांनी स्वामींच्या सेवेला सुरुवात करण्यापूर्वीच आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्तीही आणायची आहे आणि त्याची विधिवत स्थापना करायची आहे आणि त्यानंतरच स्वामींच्या सेवेला सुरुवात करायची आहे. मग तुम्ही एखाद्या शुभदिनी किंवा गुरुवारी सुद्धा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची स्थापनाही तुमच्या घरी करू शकतात आणि स्वामी सेवेला सुरुवातही करू शकतात.
ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आणतो त्यावेळेस आपले घर हे स्वामी समर्थ महाराजांचे घर होऊन जाते आणि आपल्या घरामध्ये स्वामी राहतात ही भावना आपल्या मनामध्ये न येता आपण स्वामींच्या घरामध्ये राहतो ही भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि ही भावना आपल्या मनामध्ये निर्माण झाल्याने आपल्या मीपणाचा, आपल्या अहंभावाचा स्वाहा हा होऊन जातो. आपला सर्व गर्व मीपणा हा स्वाहा होतो, नष्ट होतो आणि आपले जीवन हे स्वामीमय होते. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाची सत्ता आपल्या घरावर स्थापन होते आणि आपल्या घरातल्या सर्व चिंता, आपल्या घराचा सर्व भार स्वामी समर्थ महाराज हे स्वतः सांभाळतात. आपल्या घराचा संपूर्ण कारभार हा स्वामी बघत असतात आणि ज्यावेळेस स्वामी समर्थ महाराज आपल्या घराची संपूर्ण धुराही सांभाळतात त्यावेळेस आपल्याला कुठल्याही संकटांची भीतीही राहत नाही. स्वामी समर्थ महाराजांची फोटो किंवा मूर्ती आपल्या घरात असल्याने स्वामींचे लक्ष हे आपल्या संपूर्ण कुटुंबावर असते. स्वामी महाराज आपल्या घरातील कुटुंब प्रमुख हे होतात आणि आपल्या घरातील प्रत्येक सदस्यावर बारकाईने लक्ष ठेवतात आणि अचानक येणाऱ्या संकटांपासून आपले संरक्षण हे करत असतात. स्वामी महाराजांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असल्याने हळूहळू आपल्याला स्वामींचे अस्तित्व हे आपल्या घरामध्ये जाणवू लागते. आपल्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोची किंवा मूर्तीची स्थापना झाल्यानंतर आपण स्वामींना नैवेद्य हा दाखवत असतो. मूर्तीला किंवा फोटोला आपण नैवेद्य हा दाखवत असतो आणि हा नैवेद्य दाखवल्याने आपल्या घरातल्या अन्नाला जो काही दोष लागलेला असतो तो निघून जातो. यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कायम बरकत राहते. अन्नधान्याची कमतरताही आपल्याला कधीही भासत नाही. स्वामींच्या मूर्तीची किंवा फोटोची स्थापना आपल्या घरामध्ये केल्याने आपल्याला आपण जेव्हा केव्हा घराच्या बाहेर निघू तेव्हा स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला किंवा मूर्तीला मुजरा करण्याची सवय लागते आणि बाहेर निघताना आपण स्वामींना नेहमी म्हणतो की स्वामी आमच्यासोबत चला, स्वामी माझ्यासोबत तुम्हीसुद्धा चला. यामुळे काय होतं की आपल्यासोबत स्वामी स्वतः येत असतात आणि बाहेर गेल्यानंतर स्वामी समर्थ महाराज आपले सर्वांचे संरक्षण हे करत असतात. ही सवय आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीलाही लागली पाहिजे. त्यामुळे आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीचे संरक्षण हे बाहेर गेल्यानंतर स्वामी समर्थ महाराज करत असतात. कधीकधी आपल्या मनातलं संकट, दुःख हे आपण कोणालाही सांगू शकत नाही आणि फक्त आणि फक्त आपण स्वामी समर्थ महाराजांनाच ते सांगू शकतो. आपलं मन मोकळं करण्याची एक हक्काची आणि खात्रीशीर अशी जागा आहे ती म्हणजे स्वामी समर्थ महाराज. आणि स्वामींचा फोटो किंवा मूर्ती आपण आपल्या घरामध्ये स्थापन केल्याने ही हक्काची जागा आपल्याला मिळते. स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून आपण आपले मन हे मोकळे करू शकतो. आपल्याला जे काही बोलायचं आहे, जे काही कोणाला सांगायचं आहे ते सर्व काही आपण स्वामी समर्थ महाराजांना सांगू शकतो. आपलं मन हे यामुळे मोकळं होत असतं. आणि इतर कोणालाही न सांगता आपण जर स्वामी समर्थ महाराजांना आपले संकट, आपली दुःख ही जर सांगितली तर त्याचे निराकरण स्वामी समर्थ महाराज हे नक्कीच करत असतात. आणि म्हणूनच इतर कोणालाही न सांगता आपले प्रश्न, आपली समस्या सरळ स्वामी समर्थ महाराजांनाच सांगावी आणि त्यातून बाहेर निघण्याची विनंती आपण स्वामींनाच करायची आहे.
आणि ही विनंती आपण केलेली जी काही विनंती आहे ती स्वामी समर्थ महाराज नक्कीच ऐकतात आणि कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येऊन आपली मदत हे नक्की करतात. आपल्याला त्या समस्येपासून, त्या दुःखापासून नक्कीच बाहेर काढतात. एक वेळ इतर कोणालाही सांगून आपली समस्या कमी न होता उलट ती वाढत जाते, पण त्यापेक्षा आपण ती समस्या स्वामींनाच सांगायची आहे. आपल्या घरातल्या स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर बसून त्यांच्या स्वामींच्या डोळ्यामध्ये डोळे घालून आपण आपली समस्या, दुःख स्वामींना सांगायची आहे. यामुळे आपली दुःख, संकटही नक्कीच कमी होतील. ज्याप्रमाणे आपण संकटांमध्ये, दुःखांमध्ये असतो तेव्हा स्वामी समर्थ महाराजांचा धावा करतो, तसंच आपल्याला जेव्हा केव्हा एखादं सुख आलं, एखादी आनंदाची बातमी आपल्या आयुष्यामध्ये घडली तेव्हा आपल्याला स्वामींचा विसर हा पडू द्यायचा नाही आहे. ज्याप्रमाणे दुःखामध्ये आपण स्वामींचा धावा करतो त्याचप्रमाणे एखादं सुख आलं, एखादी आनंदाची गोष्ट आपल्या आयुष्यामध्ये घडली तेव्हासुद्धा आपल्याला स्वामींचा विसर हा चुकूनही पडू द्यायचा नाही आहे. जेव्हा केव्हा आपल्या आयुष्यामध्ये एखादी चांगली गोष्ट घडते, चांगली घटना घडते तेव्हा सर्वात प्रथम स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर बसायचं आहे आणि स्वामींना धन्यवाद हे मानायचे आहेत. आणि स्वामींना सांगायचं आहे की आज जो हा दिवस आनंदाचा दिवस, आनंदाची गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये घडत आहे ती सर्व तुमच्या कृपेमुळेच घडत आहे. स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये असल्याने आपल्याला एक आधार मिळतो, आपल्या मनाला मानसिक शांतता मिळते, मानसिक बळ हे आपल्याला मिळते. स्वामी आपल्या घरामध्ये आहे यामुळे आपल्या घरातील प्रत्येक सदस्याच्या वागणुकीमध्ये बदल होतो. आपल्या पाठीशी अनंतकोटी ब्रह्मांड नायकाची सामर्थ्यशाली शक्ती आपल्या पाठीशी नेहमी आहे हा दृढ विश्वास आपल्या मनामध्ये निर्माण होतो. स्वामी समर्थ महाराजांबरोबर गुरु हेच एक नातं न जुळता आपली आई, बहीण, भाऊ, पिता या अर्थाने सर्वच नातीही जुळत असतात. स्वामींचं अस्तित्व, स्वामींचं वास्तव्य आपल्या घरामध्ये असल्याने प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची शक्ती स्वामी आपल्याला स्वतः देतात आणि त्यामुळे कुठल्याही संकटांना आपण न घाबरता त्या संकटांना सहज तोंड देतो. स्वामी समर्थ मूर्तिरूपात किंवा फोटोरूपात आपल्या घरामध्ये आल्याने आपल्या घरातला वास्तुदोष दूर होतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जासुद्धा दूर होते. कोणतीही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. आणि साक्षात ब्रह्मांड नायकाची शक्ती, ब्रह्मांड नायकाचंच अस्तित्व आपल्या घरामध्ये असल्याने आपल्या घरामध्ये कशाचीही कमी पडत नाही. पण मात्र स्वामींची मूर्ती किंवा फोटो नुसताच आपल्या घरामध्ये आणून ठेवायचं नाहीये, तर त्या फोटोची किंवा मूर्तीची रोज आपल्याला पूजासुद्धा करायची आहे आणि धूपदीप हा सुद्धा रोज दाखवायचा आहे. त्याचप्रमाणे नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे आणि स्वामींची सेवासुद्धा आपल्याला नेहमी करायची आहे. त्यांच्या स्तोत्रांचे, मंत्रांचे जप आपल्याला नेहमी करायचे आहे. तसंच स्वामी चरित्र सारामृताचं पारायणसुद्धा आपल्याला जरूर करायचं आहे. स्वामींची नित्यसेवाही आपल्याला रोज करायची आहे. स्वामींचा वरदहस्त, स्वामींची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर, आपल्या घरातील सदस्यांवर राहावी याकरताच स्वामी सदैव आपल्या पाठीशी कायम राहावे. स्वामींचे भक्कम पाठबळ आपल्या कुटुंबियातील सर्वांना कायम मिळावे यासाठीच स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये अवश्य असली पाहिजे. आणि म्हणूनच आपल्या सर्वांच्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्तीही अवश्य असलीच पाहिजे.
तर याप्रमाणे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की स्वामी समर्थ महाराजांचं अधिष्ठान, स्वामींची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये का असली पाहिजे, त्याचं काय महत्त्व आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये दिली आहे. आणि अजूनही जर तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल तर तुम्ही आता जरूर आणायची आहे आणि आपल्या घरामध्ये स्थापन करायची आहे. आणि या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.